मंगल मूर्ती.
11 बाप्पाला नमस्कार करा बाप्पाला.
मंडळी, कोकण यूट्यूब चॅनल पुन्हा एकदा बरेच दिवसांनी तुमचं स्वागत करीत आहे. आणि आज आपण बघणार आहोत की गणेश चतुर्थी कोकणातील कशा प्रकारे साजरी केली जाते. तर पहिले तर तुम्हाला गणेश चतुर्थीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि चला तर बघूया कशा प्रकारे कोकणातील गणेश उत्सव साजरा केला जातो. आणि आता आम्ही चाललो गणपती आणायला. चला तर बघूया कशा प्रकारे कोकणातील गणेश चतुर्थी साजरी करतात. कशा प्रकारे आम्ही आता मंडप सजवलेला आहे गणपतीसाठी, डेकोरेशन. इकडे गणपती येणार, हे बघा, बघू शकताय. हे बघा, फुलेरा पण बांधलेला आहे. आणि आता आपण बघूया कशा प्रकारे आता मी गणपती आणायला चाललो आहे आपल्या गावातल्या शाळेमध्ये. बघा मंडळी, पाट आणि आम्ही वरती गणपतीच्या टाकायला कापड घेतलेला आहे. हा पाट आहे आपला गणपतीचा. मंडळी बघू शकता, वातावरण एकदम हिरवंगार झालेलं आहे आता. हे बघा, आताच पाऊस पडला थोडासा. गणपती बाप्पा. हे बघू शकता कशा प्रकारे आता गणपती.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया. मोरया.
आता पण भात.
गणपती पुढे जायला लावतात. तुला आणि ये.
हे गणपती बाप्पा. गणपती बाप्पा मंगल मूर्ती मोरया.
पुढे जा. चल आता लाव हा.
यो, हे पुढे पुढे वा.
सुरेंद्र, थांब थांब.
लाव लाव लाव. ते काय एवढे काय भाजी घेता? चल बाबा. चला केशव.
गणपती बाप्पा
मोरया.
मॅटिक सीन येतो.
चाललं मी.
कडक होत माझा चांगलं हात घेऊन. कशाला? मूर्ती मोरया. गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया. मोरया.
ए इकडे इकडे.
दादाकडनं म्हणलं, दादाकडनं भेटलं तुझं. हा बे पुन्हा काढ.
बघू शकताय मंडळी, आता आपण आलेलो आहे. हे बघा गणपती.
आमचं होया. ई चालू कर ना.
बघूया गणपती आपलो खाली आहे बघा.
त्याचे टकले चढवूया आता.
हे बघा मंडळी, आपला गणपती बाहेर काढत गेलो.
हा? कायमचीच नावं करणार मी.
हे बघा गणपती.
नको असली गिऱ्हाईक काही. कसली?
हे बघा. हे बघा.
तो त्यांचा तो बघा. आपल्याकडे येले होते ना विचारून गणपती, तो त्यांचा तो बघा.
उचलून ठेव.
म्हणजे गणपती सिलेक्ट केलेला होता, आता घेऊन जायचा. अजून गर्दी झालेली नाही आहे, थोड्या वेळात भरपूर गर्दी होतली आहे. मोरया मोरया.
उतरू कोण हा ना.
गणपती बाप्पा गणपती बाप्पा
मोरया. मंगल मूर्ती.
मोरया.
1 2 3 4.
गणपतीचा जय जयकार.
1 2 3 4.
बघू शकता.
गणपती बाप्पा, गणपती बाप्पा मोरया. मोरया.
मंगल मूर्ती.
मोरया.
गणपती बाप्पा
मोरया. बघू शकता मंडळी, घराकडे घेऊन येला गणपती. गणपती बाप्पा मोरया.
मंगल मूर्ती.
मोरया. गणपती बाप्पा मोरया. बघू शकताय मंडळी, आता पाय धुतात.
हातात घेवा. नाही सोडला.
गणपती बाप्पा मोरया. बघू शकताय मंडळी, आता गणपतीला आम्ही घरात घेतोय.
ओवाळती पाच वेळा आरती.
इकडून इकडे.
हळूहळू.
ए गणपती बाप्पा मंगल मूर्ती. बघू शकताय मंडळी, तीन गणपती आणलेले आहे.
नमस्कार करा बाप्पाला रे आला.
मोरया.
मंगल मूर्ती.
मोरया.
टेबल पाठी.
गणपती बाप्पा
मोरया. मंगल मूर्ती.
मोरया.
पुढे.
मंडळी, हा व्हिडिओ आता आपण इथेच एंड करूया. आणि आता जर आपली व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आता बाय बाय.